मी डॉक्टर संजीव ठाकूर लॅप्रोस्कोपिक अँड बेरेटरी सर्जन आहे सध्या मी आदेशात म्हणून सोलापूर मेडिकल कॉलेजला कार्यरत आहे आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे खात्याचे मंत्री माननीय श्री मुश्रीफ साहेब यांनी आम्हाला एक शंभर ॲक्शन प्लॅनसाठी काही उद्दिष्ट नेमून दिलेली आहे तर त्याच्यासाठी मी आणि आमचे सगळे सहकारी हे त्याला तत्पर आहोत तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम ब्लड डोनेशन ड्राईव्ह सुरू केलेलं आहे तर आम्हाला चारशे ब्लड जमा कराय ब्लड बॅग जमा करायचे उद्दिष्ट दिलेले आहे नंतर लठ्ठपणा नियंत्रण स्तर करून अंधत्व निय नियंत्रण थायरॉइड मौखिक आरोग्य आणि अवयधान आणि कर्मचाऱ्यांसाठी योगाशिबीर आणि ह्या ज्या काही गोष्टी उकडी आहेत त्याला रक्षपणा ओकडी म्हणा किंवा थायरॉइड उघडी म्हणा ब्रेस्ट कॅन्सर उघडी आणि मौखिक जे आपण ओरल कॅविटी एक्झामिनेशन म्हणतो याच्यामध्ये आम्ही डॉक्टर नेमलेले आहेत तर सगळ्या उकडी आणि जेरेटिक उकडी ही म्हणजे ओल्ड एजसाठी ले ले थे थे या सगळ्या ओपडी कार्यालयात आहेत सगळे डॉक्टर नेमलेले आहेत सगळ्या तपासण्या सरकारच्या माध्यमातून मोफत अवेलेबल आहे आणि सर्वात एक गौरवाचं पान म्हणजे आपल्या सोलापूरला असं आहे की ते आम्ही लठ्ठपणा कमी करते शासकीय आहे या मागच्या दहा दिवसात दहा झालेल्या आहेत आणि सगळे पेशंटने घरी गेलेले आहे आणि त्यामुळे जे आजार असतात प्रेशर आहे डायबिटीस असो स्ट्रोक असो हे त्याचं प्रमाण नक्कीच कमी होतं आणि सध्या त्या घरीला आपल्याकडे पाच स्पेशल रूम सुद्धा अवेलेबल आहेत त्या एअर कंडिशन आहे त्या रूममध्ये इंटरनेट आहे टी व्ही आहे फ्रीज आहे सगळ्या गोष्टी सरकारच्या माध्यमातून अवेलेबल केल्या आहेत तर आपल्या माध्यमातून सर्व सोलापूरकरांना आणि आसपासच्या जिल्ह्यांना सांगा कळकळची विनंती आहे की इथे मोफत ओबेसिटी किंवा बेलेटिक सज्जाला होते धन्यवाद